अकोला शहरात दोन वेगवेगळ्या आगीच्या घटना घडल्या असून शनिवारी रात्री टॉवर स्थित जनता बाजारातील साठवलेल्या कचऱ्याला काल आग लागली, तर आज रविवारी सकाळी मरगट परिसरातील रद्दीचे दुकान जळून खाक झाले. यात कोणत्याच प्रकारची जीवितहानी झाली नसली तरी नुकसान मात्र लाखोंचे झाले आहे. टॉवर चौकस्थित जनता भाजी बाजाराच्या कोपऱ्यावर असलेल्या चप्पल दुकानासमोरील नाल्यातून अचानक धूर येऊ लागला. त्यामुळे या परिसरात काही काळ एकच खळबळ उडाली. संबंधित घटनेची माहिती तात्काळ अग्निशमन दलाला मिळताच अग्निशमन दलाला घटनास्थळी पाचारण करण्यात आले. मात्र आग इतकी भीषण नव्हती, धूर निघत होता, जो स्थानिक नागरिकांच्या मदतीने आटोक्यात आणण्यात आला. नाल्यात राहणाऱ्या कचऱ्याला ही आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे. यामुळे समोरील चप्पल दुकान सुदैवाने बचावले, अन्यथा मोठे नुकसान होण्याची शक्यता होती. दुसरी घटना आज रविवार रोजी सकाळी रामदासपेठ पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मरगट परिसरात घडली असून येथील रद्दीच्या दुकानाने अचानक पेट घेतला. या दुकानात जुन्या पेपरची रद्दी, पृष्ठ तसेच इतर साहित्य असल्याने पाहता पाहता आगीने रौद्ररूप धारण केले. घटनेची माहिती अग्निशमन विभागाला देताच अग्निशमन विभाग घटनास्थळी दाखल झाले असून तीन तासाच्या अथक परिश्रमानंतर ही आग आटोक्यात आणण्यात अग्निशमन दलाला यश आले. या घटनेत कोणतीच जीवितहानी झाली नाही, मात्र या भंगार व्यावसायिकाचे हजारोंचे नुकसान झाले. आग का व कशी लागली याचा अद्यापपर्यंत सुगावा लागला नसून अग्निशमन दल पुढील तपास करीत आहेत.